विश्वव्यापक जगनिर्माता श्री विठ्ठल व रुपगर्विता लक्ष्मी अवतार श्री रुक्माई देवी यांचा विवाह मोठ्या उत्साहात साजरा. वसंत पंचमीच्या शुभमुहूर्तावर विश्वव्यापक जगनिर्माता श्री विठ्ठल व रुपगर्विता लक्ष्मी अवतार श्री रुक्माई देवी यांचा विवाह मोठ्या उत्साहात साजरा. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरामध्ये दरवर्षी परंपरेनुसार वसंत पंचमीचा शुभमुहूर्तावर विश्वव्यापक जगनिर्माता श्री विठ्ठल व रुपगर्विता लक्ष्मी अवतारची सौका रुक्माई देवींची विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतो. यावर्षी या विवाहासाठी वर पक्षाचा मान व सेवा श्री व सौ अमित विजयमाळी यांना मिळाला असून वधू पक्षाचा मान व सेवा श्री व सौ नेताजी कृष्णा निकम यांना मिळाला आहे. तसेच मुहूर्तमेढ व हळदी मान श्री व सौ संदीप मेत्तर यांना. हा विवाह कार्यक्रम सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांनी मुहूर्तमेढ व हळद दळणे, दुपारी वधू पक्ष नेताजी निकम यांच्या घरातून रुक्मिणी देवीची मिरवणूक, संध्याकाळी पाच वाजता हळदीचा कार्यक्रम व सायंकाळी गोरक्ष मुहूर्तावर श्री विठ्ठल श्री रुक्मिणी देवी यांचा विवाह. त्यानंतर निलेश रायकर महाराज यांचा कार्यक्रम, रात्री आठ वाजता महामंगल आरती व त्यानंतर महाप्रसाद असा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे नियोजन श्री विठ्ठल श्री दत्त मंदिर ट्रस्ट हुपरी व गोपाळ कृष्ण स्वामी महाराज पायी दिंडी सोहळा व विठ्ठल रुक्माई विवाह सोहळा ट्रस्ट हुपरी यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी शहरातील भक्त, भाविक, महिला, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.